नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतल्यानं राज्यातील ओबीसी नेते आक्रमक झालेत. ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी ओबीसी नेत्यांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. जागोजागी आंदोलन करत आहेत. आरक्षणासाठी लढा देणारे लक्ष्मण हाके यांनी सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. दरम्यान ओबीसीसाठी लढा देणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकाने ही तक्रार दाखल केली आहे. एवढंच नाही तर मुंबईत मंत्रिमंडळ उपसमितीने मनोज जरांगे पाटील यांच्या हाती आरक्षणाबाबतचा शासन निर्णय सोपविल्यावर राज्यात ओबीसी मराठा वाद सुरू झालाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाविषयक शासन निर्णयाची प्रत फाडल्यावर वातावरण चांगलेच तापले आहे. याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाविषयक शासन निर्णयाची प्रत फाडल्यावर वातावरण चांगलेच तंग झाले आहे. याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहे. दूरवरचा बुलढाणा जिल्हा देखील याला अपवाद ठरला नाहीये. लक्ष्मण हाके यांच्या या प्रकरणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा व त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी करणारी लेखी तक्रार करण्यात आली आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलिसात ही तक्रार करण्यात आली आहे. हाकेंविरोधात गुन्हा दाखल करावा अशी तक्रारकर्त्याची मागणी आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे दोन समाजात तेढ निर्माण होईल, राज्यात दंगल परिस्थिती निर्माण होईल असे वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सोबतच शासनाने काढलेला अध्यादेश त्यांनी फाडला, त्यांनी संविधानाचाही अपमान केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.